नव्हे कर्म ना धर्म ना योग काही, नव्हे भोग ना त्याग ना सांग पाही, म्हणे दास विश्वास नामी धरावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम. जे काम करत आहात ते मन लावून करा. देवाची पूजा करत असाल, त्याचं नाव घेत असाल तर मन लावून घ्या, असा सोपा अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. तू जेवायला बसलीस की आजी तुला सांगते, जेवणाकडे नीट लक्ष दे, टी व्ही बघत जेवू नकोस. त्याचं कारण काय, तर टी व्ही बघत जेवलीस तर निम्मं लक्ष जेवणात आणि निम्मं लक्ष टी व्हीकडे. हातातला घास हातातच राहतो आणि डोळे मात्र टी व्हीकडे. म्हणजे जे जेवतेस त्याचा उपयोग होईल का? मन लावून शांतपणे जेवलीस तर अंगी लागेल तुझ्या. म्हणे दास विश्वास नामी धरावा, या ओळीत समर्थ आपल्याला रामावर देवावर विश्वास ठेवा असं सांगतात. बघ बरं, पोट बिघडलं, ताप आला तर आपण डॉक्टरकडे जातो आणि ते सांगतील ते औषध विश्वासाने घेतो, हो ना? आपण असं म्हणत नाही, घेते तर खरं गोळ्या, पण काय होईल कोण जाणे. आपला विश्वास असतो ना डॉक्टरांवर. सर्दी खोकला झाला की आजी तुला काढा करून देते. आजीवर विश्वास ठेवूनच तू पितेस ना तो काढा. अगदी तसाच विश्वास आपण रामावर देवावर ठेवला तर आपल्या मनात वेगवेगळ्या शंका येणार नाहीत. आपल्याला कशाचीही भीती वाटणार नाही. मनात नेहमी चांगलेच विचार येतील. परंतु हे सर्व सवयीने सरावाने होण्यासाठी प्रभाते मनी रामचिंतित जावा हे लक्षात ठेवून तसे आपण सगळ्यांनीच वागायला हवे. खरं तर प्रभाते मनी रामचिंतित जावा हे सांगण्यासाठी समर्थांनी इतक्या अकरा श्लोक का बरं लिहिले असतील, किंवा मनाला नीट वळण लावण्यासाठी एवढे दोनशे पाच मनाचे श्लोक का सांगितले असतील, असंच वाटलं ना तुला? आता असं बघ, तू रस्त्याच्या कडेला बसून छिन्नी हातोडा घेऊन दगडाचे पाटा वरवंटा जातं खलबत्ता करणारी माणसं पाहिली असशील. त्यांना पाथरवट असं म्हणतात. तू नीट लक्ष देऊन पाहिलंस तर तुझ्या लक्षात येईल की त्या लोकांनी छिन्नी हातोड्याने बाजूला केलेल्या दगडाचा तुकडा किंवा कपची पुन्हा जाऊन त्याला जाऊन चिकटत नाही, किंवा शाडूच्या मातीचा गणपती करताना नको असलेली माती बाजूला केली की दुसऱ्या दिवशी ती माती आपली आपणच जिथून काढली तिथे पुन्हा चिकटत नाही. पण आपल्या मनाचं तसं नसतं ना, ते सारखं धावत असतं इकडून तिकडे. आईने एखादी गोष्ट करू नको सांगितली की हटकून तेच आपल्याला करायचं असतं. मनासारखं झालं नाही की आपल्याला राग येतो, धुसफुसत राहतो आपण, रडायला येतं, चिडचिड होते, कधी कधी नको ते शब्दही आपण बोलतो. हे सगळं होऊ नये, मन शांत राहावं यासाठीच समर्थ सतत आपल्याला सांगतात, प्रभाते मनी रामचिंतित जावा.
एक काम कर बरं, आज वहीमध्ये मी सांगते ते शब्द लिही. वानर आणि दुसरा शब्द वा लिहून पुढे डॅश म्हणजे आडवी रेघ दे आणि पुढे नर असे लिही. लिहिलंस ना? वानर म्हणजे माकड हे माहीत आहे तुला. दुसरा शब्द आहे वा म्हणजे किंवा आणि नर म्हणजेच मनुष्य. वानर म्हणजे काही बोलायलाच नको ना, सतत इकडून तिकडे धावपळ, दंगा, या झाडावरून त्या झाडावर उड्या मारायच्या, एवढंच यांचं काम. आता नर म्हणजे आपण मनुष्य. आपल्याला बुद्धीचे वरदान आहे. हीच बुद्धी इतर प्राण्यांना नाही. तोच मुख्य फरक आहे प्राणी व माणूस यातला. आपण विचार करू शकतो, चांगलं वाईट निर्णय घेऊ शकतो, पण आपलं मन असंच माकडांसारखं उड्या मारत असतं. मन स्थिर नसतंच मुळी आपलं. सारखे कसले तरी वायफळ गरज नसलेले विचार आपण करत असतो आणि मग अस्वस्थ मनाने घेतलेले निर्णयही चुकतात. मन एकाग्र होतच नाही. मग आता आपण माकडासारखे वानरासारखे वागायचे का वा नरासारखे वागायचे हे आपणच ठरवायला हवे ना. जर आपल्याला नरासारखे म्हणजे माणसासारखे वागायचे असेल तर काही बंधने पाळावीच लागतील. मनाला वाटेल तसं वागून नाही चालणार. रामायणातली गोष्ट तुला माहितीच आहे. ज्यांना आपण माकड माकड म्हणून चिडवतो, त्यांच्या चेष्टांना माकड चेष्टा म्हणून टिंगल करतो, त्याच वानरांच्या मदतीने प्रभू रामचंद्रांनी लंकेविरुद्धचे युद्ध जिंकले होते. प्रत्येकात कोणता तरी चांगला गुण असतोच ना. श्रीरामांनी तेच केलं. वानरांमधील गुण हेरून तो योग्य वेळी वापरला. जो उत्तम नेता असतो तो गुण हेरतो आणि अवगुणांची, दोषांची चर्चा करत नाही. आता असं बघ, तू मोठी झालीस की एखादा व्यवसाय करशील किंवा नोकरीत मोठ्या पदावर काम करशील. अशा वेळी सर्व प्रकारची माणसं तुझ्या आजूबाजूला असतील. त्या प्रत्येकाकडून उत्तम प्रकारे काम करवून घेणे हे कौशल्याचे असते. मग ही पात्रता येण्याआधी आपणही तेवढे सक्षम हवे ना. त्यासाठीच अगदी पहाटे उठल्यापासूनच श्रीरामांचे स्मरण करावे, रामांचा आदर्श समोर ठेवावा असं समर्थ सांगतात. श्रीरामांचा प्रत्येक गुण बघ. बंधुप्रेम इतके की भरताला राज्य देण्यास कसलाच विरोध नाही आणि आपण पेन्सिलीवरूनही भांडतो भावाशी. वडिलांची आज्ञा म्हणून वनवासात निघाले. सर्व शक्तिमान असूनही सेतू बांधण्यापूर्वी समुद्राची प्रार्थना केली. रावणाच्या मृत्यूनंतर लंकेचे राज्य बिभीषणाला परत केले, लुबाडले नाही. इतकेच काय, लंकाधिपती रावणाच्या मृत्यूनंतर त्याचे अंतिम संस्कार बिभीषणाला करायला सांगितले, कारण मरणानंतर वैर संपते ही आपली संस्कृती आहे. तीच गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलही सांगता येईल. महाराजांनी शत्रुसैन्याच्या धार्मिक स्थळांची विटंबना कधीही केली नाही. शत्रू पक्षातील सैनिकांचे शव मानाने पाठवले जाई, त्याचीही विटंबना होत नसे. शत्रूच्या प्रदेशातील पिकांचे कधीही नुकसान केले नाही. महाराजांच्या राज्यात स्त्रिया मुली सुखरूप होत्या. अशी कितीतरी उदाहरणे सांगता येतील. आपल्या सगळ्यांचेच वागणे नीतिनियमांना धरून असावे हेच आपण यातून शिकायला हवे आणि तसे वागायचा निश्चय करून तसे नेहमी वागावे. यासाठीच समर्थ रामदास स्वामी आपल्याला प्रभू श्रीरामांचे सतत स्मरण ठेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा हे सतत सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.